ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण येथील सुप्रसिद्ध गिर्यारोहक संस्था सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर्स यांच्या स्वयंसेवकांनी मनमाड येथील प्रसिद्ध थम्सअप सुळका म्हणजेच हडबीची शेंडी अवघ्या 75 मिनिटात सर करत देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करून देशाप्रती आदर व्यक्त करण्यात आलाय. सोबतच देशाचे राष्ट्रगीत सुळक्यावर गाऊन एक अनोख्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेला देशाच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. थम्सअप सुळका याची एकूण उंची 180 फूट अशी आहे. मनमाड येथील कातरवाडीपासून सुळक्यापर्यंत पोहोचण्यास सुमारे 1 तासाचा ट्रेक करावा लागतो. सदर सुळक्याची चढाई अति अवघड श्रेणीत मोडत असल्यानं सुरक्षिततेची विशेष काळजी घ्यावी लागते. सुळक्याचा भूतकाळ पाहता मागील वर्षी तांत्रिक चुकीमुळे 2 गिर्यारोहकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे सदर सुळक्यावर त्यापासून कोणीही चढाई केली नव्हती. पण देशाच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कल्याणच्या सुप्रसिद्ध सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर्स या संघाने 75 मिनिटात या सुळक्यावर यशस्वी चढाई पूर्ण करत देशाप्रती अनोख्या पद्धतीने अभिवादन व्यक्त करण्यात आलंय. सदर सुळका हा अतिकठीण श्रेणीमध्ये मोडत असल्यानं या सुळक्यावर आधुनिक गिर्यारोहणाचे साहित्य वापरून सदर चढाई यशस्वीपणे पूर्ण करण्यात आली आहे. सदर मोहिमेत सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर्स या संस्थेचे दर्शन देशमुख, पवन घुगे, भूषण पवार, संजय करे, राहुल घुगे उर्फ बारक्या व सुप्रसिद्ध अभिनेता प्रशील अंबादे हे सहभागी होते. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, मनमाड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.